तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण दोन वांग्याचं भरीत. हे बघा, असं भाजून घेतलं मी वांगी. त्यासाठी साहित्य घेतलं एक कांदा, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर भरपूर अशी. हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात मी, आता हे वाटून घेणार आहे. कढई गरम झाले, मी 2 पळ्या तेल टाकत आहे. अर्धा चम्मच जिरे, कढीपत्ता, लसूण, कांदा टाकत आहे. भरपूर अशी कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, आता टाकतो थोडीशी हळद, चिमूटभर हिंग, मीठ, आता वांगे बारीक केले. थोडीशी धना पावडर. सगळ्यात शेवटी टाकत आहोत आपण कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर. त्याला छानसं मिक्स करून घेणार आहोत.
एक 2 मिनटासाठी वाफायला ठेवणार आहोत. 5 मिनटं झालेलं आहे. झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत रेडी भाकरीसोबत. हे बघा अशा पद्धतीने. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.